हो, कशाला आली उगाच शेतात? होय बेबी, काय गटुडा का तुझं? गटुडा आहे का तुझं? होय, काय माती खेळायला? टमाटे खायला आली काय? हां, चल मग. टमाटे बघायला आली होय. मग काल आली नव्हती का? हां, काल आली नव्हती? कसं काय ग? हो, इकडं बघ, पाऊस चालू आहे बेबे. तो तिकडं ठीक आहे तो. मग काय आहे? पाणी पडालय? कस काय? काय वाजालय? कुठं ग? हा, खाली होय. ती मेथी आली आहे की, मेथी बारकी मेथी उगून आली आहे.
मग
काय ग मेथी उगाच लावली आहे. ते भाजी करून खायला. काय होईल? टमाटे खाती का बेबे? टमाटे खाती का? का ग? ए बस आहे बाबा आता इथंच. कुठं जाते आता तू?
किती नाही.
हा, आंघोळ केली का नाही तू अजून? कस काय ग? मग आंघोळ करून यायचं का नाही शेतात? हां,
चिखलाचा तर वाचत नाही आला.
चिखलाचा वास यायला लागलाय. कस काय?
बघ.
पाणी चालू असल्यामुळं वास यायला लागलाय ग चिखलाचा.
का बा?
ती माती गरम झालेली असते, ते आता गार झाल्यामुळं वास यायला लागलाय.
का झालंय का?
हा,
तो की काय आहे बघ.
कुठं आहे?
तो.
तिकडं तळ आहे की.
तो का अननस.
कुठं अननस?
तो तिकडे बघ.
अगं ती शिंदोळीचं झाड आहे बेबे, अननसाचं नव्ह. हा, ती हा, मग तीच की शिंदोळीचं झाड आहे ती.
तो तिकडे बघ की. नाही.
हा,
आणि आता तिच्यामध्ये अननस छोटी छोटी आहे ती.
होय होय. मग घ्यायची आहे काढून आपण?
ना ना, मोठी झाल्यावर काय?
मोठी झाल्यावर घ्यायची काय?
हो.
बरं बरं, चालतंय.
पप्पा, ही कॅमेराच्या खाली बाहेर काय करते?
हा, <laughs> खाली करायचं आहे काय? का ग?
उगाच.
चला आता पाणी बंद करायचं का इथलं मी तिथलं?
ना.
हम्म?
ना ना, अजून मोठी होते की.
काय म्हणली?
मोठी होते की म्हणते.
चला मी तिथलं पाणी बंद करू आता आणि टमाट्यात लावू आपण.
ना.
टमाटे आपली मोठी होती ती, म्हणजे पाणी दिलं की. हा, उद्या टमाट्याला पाणी द्यायचं काय?
उद्या नाव आपण. हं.
मग आज काय करायचं?
आज नाचायचं आहे.
हं? नाचाच आहे काय?
हं.
<laughs> नाच की मग, नाच की.
तूच नाच, तूच नाच, मी तुझं येलो करते.
आई घातलीच की. माझा व्हिडिओ काढते काय तू? हा, लय कोडाय लागायच्या विविध आहे बरं का. होय.
ओके करते.
हो, पाणी आपल्या अंगावर येईल बघ वाऱ्यामुळं. चला आता त्या वरच्या मेथीच्या प्लॉटमध्ये पाणी लावायचं का?
ना.
चल की आता इथं पाणी लय वेळ झालं ग.
आवाज झाला नाही.
हां, लय वेळ झालं, सकाळ धरणं पाणी चालू आहे. आता आपण काय करू, त्या वरच्या प्लॉटमध्ये पाणी लावू आणि पुन्हा वरी लावायचं आपल्याला.
बघ पप्पा, मला काय मिळलं?
अरे काय आहे बेबे?
बैल आहे.
बैल आहे काय?
हो का, आपल्या अंगाला वेळ आलाय.
पाणी काय?
हं.
बघू बैल तुझा केवढा बारका आहे.
बघ.
आयला चांगला आहे की बैल लागा बेबीचा आमच्या.
हो.
कुठं कुठं भेटलाय तुला?
बोललो.
हं?
शेतच भेटलंय टमाट्यात.
टमाट्यात आलता काय?
हं.
वैरण खायला आलता काय मग?
हा, त्याला भूक लागली होती.
कोणाचा आहे बैल मग ते?
माझ्या.
होय होय, अरे चांगला आहे बेबीचा बैल आमच्या. हा.
अजून एक कुठं गमावलं तो?
काय ग?
बैल.
काय मला माहित नाही.
ओ का आपल्या अंगावर यायला.
पाणी होय.
हं.
येऊ दे, चला चला बेबी.
ना.